तर गृहिणींनो, तुमचं वेळ वाचवण्यासाठी आणि वाहवा कमावण्यासाठी एक मस्त अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. Simply Swadishtमध्ये मी नेहमी तुम्हाला सोप्यात सोपी पद्धतीने कशा रेसिपीज बनवायच्या हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये मोजक्यात साहित्य लागले पाहिजे आणि कमी पसारा घालता. तर मंडळी, त्याच्याचमध्ये एक भर घालण्यासाठी मस्त अशी रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. नेहमी आपण मसाला भात बनवतो, ज्याच्यामध्ये भरपूरच्या भाज्या आणि तांदूळ घेतो. आज सुद्धा आपण मसाला भातच बनवणार आहोत, पण चिकन घालून. नवऱ्याचा टिफिन असो किंवा मुलांचा, एकच भात बनवून त्यांना द्यायचं, ज्याच्यामध्ये भाज्या, चिकन, मसाला सगळं काय असणार आहे. म्हणजे चपाती भाजी घेऊन जायलाच नको.
तर जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
चिकन मसाला भात बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही घरचे साठवणीचे तांदूळ घेऊ शकता. दीड प्याला घेतलेला आहे, म्हणजे दीड वाटी मध्यम आकाराची. आता जसं की मसाला भात असतो, तर मसाला भातमध्ये सर्वात आधी आपल्याला तांदूळ लागतात, त्यानंतर भाज्या लागतात. तर आवडीच्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी फ्लॉवर, गाजर, कांदा, टोमॅटो, फरसबी एक एक वाटी घेतलेली आहे, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, आणि इथे घेतलेला आहे गोडा मसाला. बाकीचे मसाले मी रेसिपी करताना दाखवेन. चिकन मसाला भात आहे म्हणून मसाला भातमध्ये जिथे आपण तांदूळ आणि भाज्याच घेतो, तर त्याच्यामध्ये आपण चिकनसुद्धा घेणार आहोत. तर इथे मी अडीचशे ते तीनशे ग्रॅम चिकन घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये हाडाचे पीसेससुद्धा आहेत, म्हणजे chicken with bone flesh pieces आहेत. हाडांचे पीस म्हणजे त्यातला जे स्टॉक सुटेल, भाज्यांचा जो स्टॉक सुटेल आणि ते जेव्हा भातामध्ये मिक्स होईल त्याची चवच काय वेगळी लागणार आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी एकदम झटपट बनणारी मस्त रेसिपी आहे. तर इथे तांदूळ स्वच्छपणे धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवा अर्धा तासासाठी आणि त्याच वेळेला आपण चिकनसुद्धा मॅरिनेट करणार आहोत. तर पाव चमचा हळद आणि एक चमचा साठवणीचा माझा आगरी मसाला लावून घेतेय. मीठ वगैरे सुरुवातीला लावायचं नाहीये, कारण नंतर भातामध्ये वगैरे मीठ कमी जास्ती व्हायला नको, म्हणून आता इथे मीठ घालत नाही आहोत. आता हे मॅरिनेट आपण करायला ठेवूया पंधरा ते वीस मिनिटं. पंधरा ते वीस मिनिटांनंतर इथे कुकरमध्ये दोन चमचे तूप घ्यायचे आणि दोन चमचे तेल. कडकडीत गरम झाल्यानंतर अख्ख्या गरम मसाल्याची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे दोन तेजपत्ता, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दोन मोठी वेलची, तीन छोटी वेलची, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा सहा जिरं घेतलेला आहे. फक्त चवीसाठी, इन the sense फ्लेवरसाठी आपण मिरी किंवा लवंग घेतलेली नाहीये, तिखटपणा आपल्याला जास्ती नको आहे. त्यासोबत याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घाला आणि छानपैकी परतून घ्या. हलकंसं परतून झाल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घालायचं आहे आणि दोन्ही पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपल्याला याच प्रकारे परतायचं आहे.
आता याच्यामध्ये आपण भाज्या घालूया. वाटीभर गाजर, वाटीभर फ्लॉवर, फरसबी, हवं असेल तुम्ही बटाटा घालू शकता, तोंडली घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. पण जसं की चिकन मसाला भात आहे म्हणून चिकन घातलं आपण याच्यामध्ये मॅरिनेटेड, आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट तर तीन चमचे घेतले, ज्याच्यामध्ये मी दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. छानपैकी परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा हळद, त्याचसोबत सिम्पली स्वादिष्टचा आगरी मसाला दोन चमचे, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणेपूड, धणेपूड थोडं जास्तीचं म्हणजे भरून घ्यायचं आहे, आणि एक चमचा जिरंपूड. त्याचसोबत गोडा मसाला आपण याच्यामध्ये घालतोय कारण मसाला भात आहे, तर साधारण तुम्ही बघू शकता तीन चमचे गोडा मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करायचंय. त्याचसोबत मीठ सुद्धा आपल्याला आता घालायचं आहे. भातामध्ये लागणारं मीठ सुद्धा आपण आत्ताच घालतोय, म्हणजे बघा तुम्ही दोन चमचे भरून मी मीठ घातलेलं आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये चिकन आहे, भाज्या आहेत, मीठ सुद्धा घातलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी याचा स्टॉक सुटणार आहे. तर थोडंसं स्टॉक सुटेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. लगेच आपल्याला याच्यामध्ये भात घालायचं नाही, म्हणजे तांदूळ घालायचे नाहीयेत. एक ट्रिक आहे, कधीही फ्लेवरफुल भात हवा असेल तुम्हाला तर त्याचा स्टॉक सुटू द्या. आणि त्यासाठी लो फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटं ठेवायचं आहे, पण ताटावरती पाणी ठेवा जेणेकरून आतलं पाणी आटणार नाही. आणि साधारण दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चिकन भाज्या शिजलेल्या आहेत सेवन्टी टू एट्टी पर्सेंट आणि बऱ्यापैकी असं घट्टसा स्टॉक सुटलेला आहे बघा. म्हणजे छान भाकरीसोबत हा चिकन तुम्ही भाजीवाला खाऊ शकता, मस्त लागणार आहे. कारण मीठ थोडंसं जास्तीचं आहे, कारण भातासाठी सुद्धा आपण मीठ घातलं होतं. तर असं जर करायचं असेल तर फक्त मिठाचं प्रमाण तुम्ही कमी करा. तर मंडळी याच्यामध्ये आता आपण घालूया तांदूळ. तांदूळ घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करा. सर्व साहित्य आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. आता याच्यामध्ये काहीच घालायला नको, फक्त आपल्याला लागणार आहे पाणी. तर आधी ताटावरचं जे गरम पाणी आहे ते याच्यामध्ये घालायचं आणि नंतर गरम पाणी घालायचं आहे. ट्रिक आहे, गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नये. आणि एक इंच वरपर्यंत लेअर ठेवायची आहे. जर तुम्हाला थोडंसं चिकट वगैरे हवं असेल तर पाणी थोडं जास्ती पडलं तरी चालेल. आणि आत्ता आपल्याला फक्त घ्यायचे आहेत दोन सिट्ट्या, खूप जास्त सिट्ट्या घेऊ नका. फक्त वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि कुकर बंद करा. तुम्हाला हवं असेल तर मसाला भात तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, पण फक्त थोडासा वेळ जास्त जातो, कुकरमध्ये पटकन होतं म्हणून आपण पटकन बनवतोय. तर मंडळी दोन सिट्ट्या झाल्या, वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे बघा मस्त चिकन मसाला भात तयार आहे. परफेक्ट झालेला आहे, पाणी जास्ती झालेलं नाहीये, पाणी कमी पडलेलं नाहीये. वरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, एकदम परफेक्ट. आणि हे बघा लवली.
मस्तच. आता सकाळचा डब्बा असो, म्हणजे टिफिन असो नवऱ्याचं किंवा मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं असेल तर फक्त वन पॉट राईस म्हणजे एकाच पातेल्यात मस्त असं चिकन मसाला भात तुम्ही बनवून देऊ शकता. फक्त सोबत द्यायचं आहे रायता किंवा सॅलड आणि एखादं दुसरं पापड, चपाती, भाजी वगैरे काहीच द्यायला नको. आणि इथे बघा चिकनचे पीसेस ही दिसत आहेत, भात ही सुटसुटीत आहे, म्हणजे जसं हवंय सेम तसंच आहे. आता मंडळी याच्यामध्ये आणखीन जास्ती चव वाढवण्यासाठी चिकनचे ब्रेस्ट पीस माझ्याकडे होते, त्यांना फक्त मी हळद, मीठ, मसाला आणि आपलं गोडा मसाला लावून फक्त हलकंसं रोस्ट केलेलं आहे बटरमध्ये. वरून फक्त लिंबू पिळून तुम्ही सर्व करू शकता. बरेच जणांना चिकन खूप जास्त आवडतं, तर जर समजा भातातला चिकन कमी पडला तर असा एक चिकन फक्त फ्राय करून द्यायचं सोबत, मस्त लागतं. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. सिम्पली स्वादिष्टमध्ये चिकनच्या भरपूरच्या recipes दाखवलेल्या आहेत. चिकन रस्सा असो, सुका असो किंवा चिकन pulao असो, biryani असो, छान आहेत. तर मंडळी अशी कुठली रेसिपी हवी असेल तर नक्कीच बनवा. आणि त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी आज आपण चिकन मसाला भात बनवलेला आहे. गोडा मसाला घालून चव वेगळीच लागणार आहे, पण अप्रतिमच लागणार आहे. तर मंडळी इथे आपला आजचा chickenrice तयार आहे. आणि वरती बघा असा चिकनचा पीस ठेवल्यानंतर वाह काय दिसतोय, खायला पण मज्जाच येणार आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा बनवा, स्वतः खा आणि सर्वांना खायला द्या. अशी एकदम झटपटशी रेसिपी आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.